फरार असलेल्या फसवणुकीच्या गुन्हयातील पाहिजे रेकॉर्डवरील आरोपी जिल्हा धुळे येथून ताब्यात. गुन्हे शाखा युनिट दोनची कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके गुन्हे यांनी नाशिक शहरातील गुन्ह्यातील पाहिजे आरोपितांचा शोध घेण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून अंबड पोलीस ठाणे येथे गुन्हे रजिस्टर नंबर एकशे एकाहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंड विचारक चारशे वीस, चारशे सहा, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी नामे सादिक शेख हा गुन्हा घडल्यापासून मिळून येत नव्हता. सदर आरोपितांचा शोध घेण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड यांनी आदेश दिले होते. त्यामुळे गुन्हे शाखा युनिट दोन कडील टीम यांनी फिर्यादी यांना भेटून त्यांच्याकडे सविस्तर चौकशी करून आरोपी सादिक शेख यांची माहिती काढून त्यांचे तांत्रिक विश्लेषण करून आरोपी हा धुळे येथे असल्याचं निष्पन्न केलं. सदरची माहिती माननीय वरिष्ठांना देऊन त्यांनी धुळे येथे गुन्हे शाखा युनिट दोन कडील टीम पाठवण्याची परवानगी दिली. त्यावरून गुन्हे शाखा युनिट दोन कडील श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, पोलीस हवालदार अतुल पाटील, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी अशांना नाशिकवरून धुळे येथे पाठवून सदर टीम यांनी पाहिजे आरोपी सादिक शेख यांचा दिवसभर तांत्रिक माहितीच्या आधारे शोध घेत असताना श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार संशयित इसम हा सुलतानिया मदरसा, शंभर फुटी रोड, जिल्हा धुळे येथे सापळा लावून शोध घेतला असता तो मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले. त्याने त्याचं नाव शेख नूर मोहम्मद शेख, वय वर्ष अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार मरकज मस्जिद समोर, मौलवीगंज, जिल्हा धुळे असं सांगितलं. त्यास सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारला असता त्याने गुन्ह्याची कबुली दिल्यावरून आरोपितास धुळे येथून घेऊन त्यास अंबड पोलीस ठाण्याकडील नमूद गुन्ह्यात तपास कामी देण्यात आले आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाणेकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड यांनी दिलेल्या आदेशानुसार गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, अतुल पाटील, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेसी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे अशांनी तसेच पोलीस निरीक्षक जया तारडे मॅडम, तांत्रिक विश्लेषण शाखा व टीम यांचे मोलाचे सहकार्य लाभलं आहे..